तो त्याच्या गाडीकडे जातच होता की त्याची नजर दिव्यावर पडली आणि जाता जाता त्याने तिला डोळा मारला. तोच दिव्याने त्याला एक रागीट लूक दिला आणि तोंड फिरवले. अभिजीत मात्र तिच्या या कृतीवर गालातल्या गालात हसला. श्रेयाने गाडी काढली आणि दिव्या तिच्या पाठीमागे येऊन बसली. त्या दोघी गेटमधून बाहेर पडतच होत्या की अभिजीतची गाडी ही पाठून आली. त्याने मुद्दाम त्यांना बघून हॉर्न वाजवले. तोच दिव्याने त्याच्याकडे रागाने पाहिले. त्याला तर फक्त तिची मजाच घ्यायची होती. दिव्या मात्र त्याला खाऊ की गिळू या नजरेने बघत होती. याच्या मात्र काही केल्या उचापती कमी होत नव्हत्या. त्याने जाता जाता एक स्माईल देऊन निघून गेला. राघव या दोघांना पाठून बघत होता. त्याला तर अभिजीतला चिडवण्यासाठी काहीतरी कारणच हवं होतं. तो आज घरी न जाता सरळ अभिजीतच्या बंगल्यावर गेला. अभिजीत नुकताच फ्रेश होऊन खाली आला होता. तोच त्याला दरवाजातून राघव येताना दिसला. तो आश्चर्यचकित झाला. हा घरी न जाता इकडे कसा काय? आजी राघवला बघताच म्हणाल्या, अरे राघव, खूप दिवसातून आलास, बरं झालं आलास. माझं तुझ्याकडे एक काम होतं. तोच राघव म्हणतो, आजी मला तुमची खूप आठवण येत होती म्हणूनच आलो. त्या त्याला शेजारी बसायला सांगतात. नोकराला आवाज देऊन कॉफी आणायला सांगतात. तोच अभिजीत ही त्यांच्यासमोर येऊन बसतो. राघव अभिजीतला बघून हसत असतो. तोच अभिजीत समजून जातो याच्या डोक्यात काहीतरी खुरापती चालू आहेत आणि त्यात भरीस भर म्हणजे ही आजी. तो विचार करतो याला इथून कसं कटवायचं. तो काहीतरी विचार करून फोन लावतो आणि बोलत बोलत बाहेर जातो. थोड्या वेळात बाहेरून आतमध्ये येतो आणि राघवला म्हणतो, राघव चल माझ्याबरोबर, एक अर्जंट काम आहे. राघव समजून जातो यानं मुद्दाम केलेलं आहे. तोच आजी त्याला म्हणते, तुझं काम आहे तू जा एकटा, माझं राघवकडं काम आहे. तोच अभिजीत आजीला म्हणतो, अगं स्वीटी, फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये येतो, मग तुझं काय काम असेल ते तुम्ही दोघं बघा. त्यावर राघव म्हणतो, माझी आता बाहेर यायची इच्छा नाही. अभिजीत त्याच्याकडे कुत्सित हसत बघतो आणि बोलतो, पुढचा विचार कर आणि मग बोल. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? अभिजीत म्हणतो, मला काय म्हणायचं आहे हे तू चांगलं समजतोस.
मला पुढे बोलण्याची काही गरज नाही. म्हणजे तू मला धमकी देत आहेस? हवं तर धमकीच समज. त्यावर राघव त्याच्याकडे रागाने बघतो, पण अभिजित मात्र त्याच्याकडे बघून हसत असतो. त्याचा प्लॅन सक्सेस झाल्यासारखं त्याला वाटतं. तोच राघव आजीला म्हणतो, आजी मी पंधरा मिनिटात परत येतो, तुम्ही माझी वाट बघा. अरे राघव, नक्कीच ये, मला पण तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. अभिजित वर एक नजर टाकत बोलतात. अभिजित मात्र मनातल्या मनात म्हणत असतो, तू फक्त त्याची वाट बघत राहा. आजीच्या हे लक्षात येतं, तो मुद्दाम राघवला घेऊन जात आहे. त्यावर आजी राघवला म्हणतात, तुला यायला नाही जमलं तर मला संध्याकाळी फोन कर, आपण फोनवर बोलूया. लगेच आजीनी त्याच्यावर उपाय शोधला. तोच अभिजित बारीक डोळे करून आजीकडे बघू लागला. सगळंच काही तुलाच कळतं आणि आम्हाला काही कळतच नाही असं वाटलं का? आजी त्याला म्हणते, उगीच हे केस पांढरे नाही झाले, तुझ्यापेक्षा जास्त चार पावसाळे आम्ही खाल्लेत. अभिजित आजीकडे बघून हसतो आणि राघवला घेऊन बाहेर पडतो. गाडीत बसताच राघव त्याला म्हणतो, मुद्दाम आणलंस ना तू मला? कोणी सांगितलेलं ह्या उचापती करायला? मला आजीला भेटायचं होतं माहीत आहे मला, तू का आला होतास? त्यावर राघव हसतो आणि म्हणतो, काय माहीत आहे? हेच की काहीतरी आजीला भरवायला आला होतास. त्यावर राघव हसतो, तुला कसं काय कळालं? त्याशिवाय तू घरी आलाच नसता. तुझ्या डोक्यात काहीतरी शिजत आहे, त्याशिवाय तू येणार नाही हे मला माहीत होतं. बरं चल, आता तुला माहीतच झालं आहे तर मग तुझं काय चाललं होतं सांग त्या गेटजवळ. त्यावर अभिजित हसतो, म्हणजे तू माझ्यावरती नजर ठेवून आहे म्हणायचं? अरे यार, तू तर खुलेआम सगळं करणार, मी बघायचंही नाही. नाही. त्यावर अभिजित हसतो, मग काय म्हणतो, पुढे काय विचार आहे? तू तर आकाशातले तारे तोडायला लागलास. अरे यार, परवा तर भेटली, आज कंपनीत आली. पुढे काय बोलणार तोच परत अभिजितचा फटका त्याच्या पाठीवर बसला. आता तू काय माझा जीव घेणार की काय? राघव म्हणतो. दिव्याने अभिजितचे चाललेले नखरे श्रेयाने गाडीच्या आरशातून बघितले होते. तो श्रेया तिला म्हणाली, दिव्या तुला बघून तो घाबरला. त्यावर दिव्या तिला रागाने बोलते, तू गप्प बस. अरे यार, मी काय केलं? मी तर खरं ते सांगितलं. तो बिचारा आपला तुला स्माईल देत होता आणि तू त्याला खाऊ की गिळू या नजरेने बघत होते. मला वाटतं बहुतेक तो तुझ्या प्रेमात पडला. ती म्हणते, तो आणि प्रेम शक्यच नाही. मग काय तू त्याच्या प्रेमात पडलेस की काय? मी आणि त्याच्या प्रेमात? हे कुठे गणित बसतं का? त्यावर श्रेया हसायला लागते. दिव्या म्हणते, मी तर तुला पहिलंच सांगितलं आहे, माझ्या पप्पा मम्मीला जो मुलगा आवडेल त्याच्याशीच मी लग्न करेल. अरे यार, तू कुठल्या जमान्यात जगतेस? लोक चंद्रावर गेले आणि आपण त्यावर. दिव्या म्हणते, कोण कुठेही जाऊ दे, पण तो अधिकार फक्त माझ्या पप्पा मम्मीचाच आहे. त्यावर श्रेया म्हणते, कमाल आहे. अगं बाई, तू आता गप्प बसतेस का? एवढा वेळ त्या माकडाने डोकं खाल्लं आणि आता तू. या बोलण्यात त्या घरी कधी पोहोचतात हे त्यांच्या लक्षात येत नाही. गाडी उभी राहते. दिव्या पटकन उतरते, तिला बाय म्हणून घरात जाते. तर समोरच तिचे पप्पा, मम्मी, काका, काकू सगळे चहा घेत बसलेले असतात. ही आपली बॅग सोफ्यावर फेकते आणि मोठ्याने ओरडते, मम्मा चहा. तिची आई तिला म्हणते, ही मुलगी कधी मोठी होणार काय माहीत. उद्या सासरी गेले म्हणजे तिथं काही सासूला चहा मागणार की काय? हे मम्मा, शांत बस ना, मला नाही लग्न करायचं. मग काय अशीच राहणार की काय? शिक्षण झालं, सगळं झालं, आता एखादा चांगला मुलगा बघून पटकन लग्न करून द्या. तू काय मला हाकलून द्यायच्या पाठीमागेच लागलीस की काय? ती उठते आणि तिच्या पप्पांच्या गळ्यात हात टाकून म्हणते, पप्पा मला तुम्हाला सोडून कुठेही नाही जायचं. तिचे पप्पा तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, जशी तुझी इच्छा. तोच आतून आई ओरडते, हे बघा, तुम्ही तर तिला लाडावून ठेवली आहे. त्यावर पप्पा म्हणतात, माझी एकुलती एक लेक आहे, तिचा आम्ही लाड करणार नाही तर कोण करणार? त्यावर आई म्हणते, ए तुझ्या वयात आम्ही लग्न करून सासरी गेलो होतो. दिव्या ओरडते, आता बंद कर ना, एकतर दिवसभर कामाचा कंटाळा आला आहे आणि आले की तुझी बडबड. पहिला मला चहा दे. आई चहाचा कप आणि स्नॅक्स तिच्या हातामध्ये ठेवते. मस्तपैकी चहा आणि स्नॅक्सचा आनंद ती घेते. पहिल्यापासूनच लाडात वाढलेली, एकदम मनमोकळेपणे बोलणारी, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेणारी, त्यामुळे तिला कोणाच्याच बोलण्याचा काही फरक पडत नव्हता. चहा घेऊन तिच्या बेडरूममध्ये गेली आणि चेंज न करता तसेच बेडवर आडवी झाली. तोच तिच्या डोळ्यासमोर अभिजितचा चेहरा आला. सकाळी गेल्यावर आणि येताना घडलेला प्रसंग तिला आठवला. ती मनातच विचार करू लागली, जेवढा वाटतो तेवढा मूर्ख नाहीये. तिला स्वतःच्याच विचाराचं हसू येतं. मी आणि कोणाबद्दल विचार करत आहे?
त्या माकडाबद्दल. दिव्या, आवर स्वतःला. आपण फक्त तिथं काम करायला जातो हे लक्षात ठेव. ती स्वतःशीच बोलते. अभिजीत मात्र राघवला घेऊन राघवच्याच घरी येतो. तो मात्र त्याला मोठे डोळे करून बघतो. हे काय, तू मला माझ्याच घरी घेऊन आलास? मग काय करणार? तू नको तिथे तुझं डोकं चालवतोस म्हणून मला हे करावं लागलं. आणि अभिजीत हसायला लागतो. म्हणजे तू मला मूर्ख बनवलं. त्यावर अभिजीत म्हणतो, चल बाय, मला वेळ होत आहे. तू फक्त मला घरी सोडण्यासाठी आला होतास. त्यावर अभिजीत हसतो, करणार काय? अरे पण माझी गाडी, उद्या मी ऑफिसला कसा येणार? सकाळपर्यंत मिळून जाईल तुझी गाडी. म्हणजे ड्रायव्हर पोहोचवेल. त्यावर राघव डोक्याला हात लावतो. चल बाय, टेक केअर म्हणून अभिजीत निघून जातो. घरी आला तर हॉलमध्ये आजी देवदत्त बनून उभीच असते. आजीला बघून अभिजीत मनातल्या मनात म्हणतो, अरे यार, हे लोक मला जगू देतील की नाही? आजी बारीक डोळे करून त्याच्याकडे बघते आणि विचारते, राघव कुठे आहे? त्यावर अभिजीत म्हणतो, त्याला त्याच्या घरी सोडून आलो. म्हणजे तू त्याला सोडायला गेला होतास? नाही स्वीटी, काम होतं म्हणून गेलो होतो. खरंच? ठीक आहे, तर चल आता माझ्या प्रश्नाची उत्तरे दे मला. हे मला भूक लागली आहे, पहिले जेवण करू दे. तो सरळ जाऊन डायनिंग टेबलवर बसतो. तोच सगळे एक एक करून जेवायला येतात. जेवण करून प्रत्येकजण आपापल्या खोलीत निघून जातो. तोच अभिजीतला कुणाचा तरी फोन येतो म्हणून तो तसाच बोलत आपल्या बेडरूममध्ये निघून जातो. आजी त्याच्याकडे बघून म्हणते, किती दिवस पळणार आहेस असा? बच्चू, मी पण तुझी आजी आहे, विसरू नकोस. नि त्या आपल्या रूममध्ये निघून जातात. बेडरूममध्ये येताच अभिजीत एक उसासा सोडतो, सुटलो बाबा. आणि जाऊन बेडवर आडवा होतो. बेडवर पडल्या पडल्या त्याला सकाळचा आणि आता येताचा प्रसंग आठवतो आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. खरंच ही पोरगी मला वेड लावेल. अभिजीत सावर स्वतःला, पण काय करणार, तिचे डोळे बघितले की मी माझाच राहत नाही. Hey angel, I miss you. म्हणून तो डोळे झाकतो तर तिचा तो चेहरा डोळ्यासमोर येतो आणि तो मनातल्या मनात म्हणतो, अभिजीत कसं होणार तुझं? ही तर नुसती तिखट मिरचीच आहे. त्या विचारातच त्याला डोळा लागतो. सकाळी अभिजीतला नेहमीप्रमाणे जाग येते. तो त्याचं वर्कआउट करून फ्रेश होऊन खाली डायनिंग टेबलवर येतो. तोच त्याची मॉम त्याला नाश्ता सर्व करते तेवढ्यात आजी येऊन त्याच्यासमोर बसते. त्याचं लक्ष आजीवर जातं तर ती आताही याच्याकडे बघत असते. तो मात्र स्वतःच्या नाश्त्यावर लक्ष केंद्रित करतो. नाश्ता करून पटकन उठून त्याचं आवरून तो ऑफिसला निघून जातो. आजी मात्र मनातच म्हणत असते, पळ पळ किती पळणार आहेस, फिरून फिरून माझ्याजवळच यावं लागणार आहे. इकडे नेहमीप्रमाणे दिव्याच्या आईची बडबड चालू असते. हे मॉम, थोडा वेळ शांत बस ना, एक पाच मिनिटं झोपू दे. अरे आता लवकर उठत नाही आणि परत घाईघाईमध्ये नाश्ता न करता तशीच जाते. नेहमीप्रमाणे तिची बडबड चालू असते. शेवटी वैतागून दिव्या उठते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन खाली येते तर सर्वजण डायनिंग टेबलवर असतात. तीही नाश्ता करते. नाश्ता करून तयार होते तोपर्यंत निशा येते. त्या दोघी ऑफिसला निघून जातात. गेटमधून आत आल्यानंतर दिव्या इकडे तिकडे पाहत असते. तोच तिला अभिजितची गाडी समोर दिसते. नशीब आज तर हे माकड भेटलं नाही, अगोदरच गेलं. तिची ती फिरणारी नजर बघून श्रेया तिला म्हणते, कुणाला शोधत आहेस? मी आणि कुणाला शोधू? किती वेळ झालं मी तुला आवाज देत आहे, तुझं लक्षच नाही. दिव्या आपल्या मनातले विचार झटकून श्रेयाबरोबर जात असते. आतमध्ये जाऊन इंटरकॉमवर एंट्री करून स्वतःच्या टेबलवर जाऊन बसते आणि कामाला लागते. आज अभिजितचेही मन लागत नसतं, कारण आज त्यांनी तिला पाहिलेलं नसतं. तोच त्याच्या मनात काहीतरी येतं आणि तो पटकन C C T V footage open करतो तर ती त्याला टेबलवर दिसते. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल येते. तो तिला बघण्यात दंग असतो. तोच दरवाजा ओपन करून राघव आतमध्ये येतो आणि तो एवढा काय लक्ष देऊन पाहतो हे बघण्यासाठी त्याच्या पाठीमागे येऊन उभा राहतो. लॅपटॉपमधलं दृश्य बघून तो डोक्यावर हात मारून घेतो आणि हळूच अभिजितच्या कानात बोलतो, आज खूप छान दिसत आहे. हो यार, तोच. राघव हसायला लागतो. राघवच्या हसण्याने अभिजित भानावर येतो नि आपण काय माती खाल्ली हे त्याच्या लक्षात येतं. तो पटकन लॅपटॉप बंद करतो आणि राघवकडे रागाने बघतो. आतमध्ये येताना डोअर नॉक करून यावं एवढाही मॅनर्स नाही का? हो महाराज, आपण शुद्धीत असाल तर तुम्हाला डोअर बेलचा आवाज येईल. तुम्ही तर कुठल्या विश्वात रमला होता काय माहीत. डोअर बेल वाजवूनही तुम्हाला आवाज आला नाही. ठीक आहे, काय काम होतं बोल. अर्ध्या तासानंतर मीटिंग आहे हे सांगायला आलो होतो. ठीक आहे, तू लाग कामाला.
मी येतो. नक्की टायमिंगवर ये, नाहीतर पुन्हा आणखी कुठल्यातरी विश्वात मग्न होशील. अभिजीत टेबलवरचा पेपरवेट उचलतो. राघव पटकन तिथून बाहेर पडतो आणि डोअर बंद करतो. अभिजीत थोडासा भानावर येईल, तो स्वतःलाच म्हणतो आणि मीटिंगच्या तयारीला लागतो. पूर्ण फाईल परत एक वेळेस चेक करून स्वतःचा ब्लेझर उचलून कॉन्फरन्स हॉलकडे जातो. अभिजीतने कॉन्फरन्स हॉलमध्ये पाय ठेवता पूर्ण हॉल शांत होतो. त्याचा दराराच तसा होता. त्याची मीटिंग संपवून पुन्हा तो त्याच्या केबिनमध्ये येतो. त्याचबरोबर राघवही असतो. लंच ब्रेकचा टाईम होतो. श्रेया दिव्याला म्हणते, चल दिव्या, लंच करून घेऊ. ते कॅन्टीनमध्ये येतात. एक साईडचा टेबल बघून त्यावर बसतात. परंतु तिची नजर आताही कोणाला तरी शोधतच असते. तो काही तिच्या नजरेला पडत नाही. श्रेयाच्या हे लक्षात येतं, पण ती काहीच न बोलता दुर्लक्ष करते. लंच करून प्रत्येकजण आपापल्या कामाला लागतो. राघवचं लक्ष दिव्याकडे जातं. तोच त्याच्या खुरापती डोक्यात काहीतरी येतं. तो दिव्याजवळ येतो. तिच्या हातात एक फाईल देतो आणि तिला म्हणतो, या फाईलवरती बॉसची साईन घेऊन या. ती थोडा वेळ गोंधळते आणि म्हणते, मी? हो, तुम्हीच. इथे दुसरं कोणी आहे का? त्यावर ती नकारार्थी मान हलवते. दिव्या ती फाईल घेऊन केबिनजवळ जाते, परंतु तिला आत जाण्याची भीती वाटत असते. नक्की बॉस कसा आहे? आतापर्यंत तर तिने प्रत्येकाकडून तो खडूस आहे हेच ऐकलं होतं. त्यामुळे तिच्याही मनात कुठेतरी भीती होती. शेवटी एक दीर्घ श्वास घेऊन डोअर नॉक करते. Yes, come in. अभिजीतचा आवाज येतो. ती डोअर ओपन करून आतमध्ये जाते. समोर त्याला बघून ती स्तब्ध होते. अभिजीतचं मात्र लक्ष नसतं. त्याचं पूर्ण लक्ष लॅपटॉपमध्येच होतं. आता बोलशील का? राघव तो न बघताच बोलतो. तरीही काही आवाज येत नाही म्हणून रागाने वर पाहतो. तर समोर तिला बघून तो आश्चर्यचकित होतो. ती त्यालाच एकटक पाहत असते. ती त्याच्याकडेच पाहते हे बघून तोही शांत बसतो. शेवटी तोच तिच्यासमोर चुटकी वाजवतो तशी ती भानावर येते. ती पटकन हातातील फाईल त्याच्यासमोर ठेवते. धन्यवाद. जर स्टोरी आवडत असेल तर स्टोरीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की नोटिफिकेशन मिळेल.